नाशिकमधील नामांकित शाळेमध्ये गेल्या तीन महिन्यापासून फी न भरल्यामुळे अभ्यासाची पुस्तकं दिली जात नसल्यानं मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवलं जात असल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. सातपूर येथील पालक विजय आहिरे यांनी सिल्वर ओक युनिव्हर्सल स्कूलच्या अन्यायकारक धोरणाविरोधामध्ये आवाज उठवला असून शाळेची दोन महिन्यांची शिल्लक फी भरली नसल्यानं त्यांच्या मुलासह इतर विद्यार्थ्यांना पार्ट बीचं दप्तर, परीक्षा हॉल तिकीट, स्पर्धांमधील सहभाग आणि इतर उपक्रमांपासून वंचित ठेवलं आहे. पालकांनी आर्थिक अडचणीची कारणं सांगून शाळेकडे विनंती केली होती, परंतु शाळेनं नियमांचं कारण देत अडवणूक सुरू ठेवली. या दरम्यान याबाबत विजय अहिरे हे मनसे वाहतूक सेनेचे पदाधिकारी असून त्यांनी याबाबत मनपा शिक्षणाधिकारी पाटील यांना निवेदन दिलं असून शाळेवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी या निवेदनाद्वारे केली आहे.
नमस्कार, मी विजय आहिरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्ते आस्थापना विभाग महानगर संघटक तसेच अध्यक्ष. तर अ, आम्ही आज अ, शिक्षणाधिकारी साहेब आपले महापालिकेचे पाटील साहेब यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा विषय असा आहे की अ, Nashik शहरातील नामांकित शाळा सिल्वर ओक युनिव्हर्सल स्कूल अशा प्रकारची शाळा आहे. तिथे माझे मुलं आहे आणि इतर खूप मुलं जातात तिथे. तर तिथे असा विषय आहे की त्यांच्या इन्स्टॉलमेंट वारी पेमेंट आहे, म्हणजे दर महिन्याला काहीतरी आठ हजार, दहा हजार, बारा हजार अशा टाईप ते दर महिन्याला पेमेंट घेतात. तर मागच्या वेळेसचं पेमेंट लोकांचे क्लिअर आहेत, त्यांच्यामुळे मागच्या वेळेचे सहा महिन्यापूर्वीचे बुक्स त्यांचे रेडी होते. पण आता सध्याची कंडिशन अशी आहे, तर माझाच विषय असा आहे की अं, कमीत कमी दोन इन्स्टॉलमेंटचे म्हणजे दहा बारा हजार रुपये इन केस काहीतरी बाकी असेल तर अं, त्या विषयाबद्दल त्यांनी काय केलं, तीन महिने झालेले मुलाला बुक्स दिलेले नाहीये. बुक्स सेकंड टर्मचे बुक्स येतात पार्ट बी मधले दिवाळीच्या नंतरचे, ते बुक्स दिलेले नाही. तीन महिन्यापासून शिक्षण अपूर्ण होत आहे. आणि त्याशिवाय मुलाला असं सांगणं त्यांचं की हॉल तिकीट दिलं जाणार नाही किंवा तुम्हाला कुठले शाळेचे फंक्शन असतात त्याला घे- घेतलं जाणार नाही, शाळेच्या सहली असतात त्याला घेतलं जाणार नाही, असं थेट अं, त्यांच्या ब- शिक्षक आहेत ते बसलेले असतात तिकडे मॅनेजर म्हणून, त्यांनी मला थेट सांगितलं. पण मी असा विषय त्यांना सांगितला की जर आम्ही तुम्हाला पूर्णच पैसे देत असतो, सर्व शिक्षक वर्ग म्हणतो, सर्वच इंग्लिश मीडियमचा विषय झालाय तो आता, तर जर आम्ही पूर्ण तुम्हाला महिन्याच्या अखेरीस पूर्णच जर पैसे देत असतो तर तुम्हाला अडवणूक करायचं काय कारण आहे? आणि अडवणूक करण्याचं तुमचा तो गुन्हा झालेला आहे, आता गुन्ह्या टाईपच तुम्ही वागताय. ते म्हणे नाही, ते तुम्ही वरती बघून घ्या, पण आमचे असेच रूल्स आहेत.
तर मग असे रूल्स मला मला महानगरपालिकेला किंवा सरकारला विचारणे, तुम्ही विद्यार्थ्यांची अडवणूक करू शकता का? असे तुमच्या नियमामध्ये आहे का? आणि काही ठिकाणी तर असा विषय आहे की विद्यार्थ्यांना बाहेर बसवून ठेवतात. आता चार आता इतके विद्यार्थी असतात, त्यांच्यामध्ये त्यांचा मा- मानसिक त्रास होतो, त्यांच्या मा- मनावर परिणाम होतो ला- विद्यार्थ्याच्या फी वरनं म्हणा किंवा ना. आणि असं काही नसतं बा, प्रत्येकाची कंडिशन असते, कधी पैसा येतो कधी जातो. पैशाचा विषय हे पैशासाठी हे करताय का शिक्षण अपूर्ण करण्यासाठी करताय, हा आमचा सर्व सर्व सवाल आहे. आणि तसंच या जितक्या इंग्लिश माध्यम शाळा आहे त्यांच्यावर प्रशासनाने कारवाई केलीच पाहिजे. तर अशा प्रकारची तुम्ही जी अडवणूक करताय ती खूप खूप म्हणजे घाणेरड्या प्रकारचीच अं, अं, अशी अडवणूक आहे त्यांची वाली. आता तुम्ही याच्यावर काय कारवाई करता हे आम्हाला बघणे आहे, आम्ही याचा पाठपुरावा घेणारच आहोत, पण अं, कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई करेल अशी आम्ही विनंती करतो.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.